नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत नुकताच समर स्वानंदीचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडल्याचं पाहायला मिळालं. या लग्न सोहळ्याच्या सगळ्या विशेष भागांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. आता 1 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर या 7 दिवसांच्या TRPची आकडेवारी नुकतीच समोर आली आहे. वीण दोघातली ही तुटेना या मालिकेला सुरू झाल्यापासून पहिल्यांदाच आतापर्यंतचा सर्वाधिक TRP मिळाला आहे. TRPच्या शर्यतीत कोणत्या मालिकांनी बाजी मारलीये थोडक्यात जाणून घेऊया. सायली अर्जुनची ठरलं तर मग मालिका नेहमीप्रमाणे TRPच्या शर्यतीत पहिल्या स्थानी आहे, तर अर्णव ईश्वरीच्या मालिकेने दुसरं स्थान मिळवलं आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेची वेळ बदलल्यापासून सलग दोन्ही आठवडे 5 रेटिंगसह ही मालिका TRPच्या लिस्टमध्ये दुसऱ्या स्थानी आहे. TRPच्या यादीतील तिसरी मालिका आहे घरोघरी मातीच्या चुली. सध्या या मालिकेत फ्लॅशबॅक एपिसोड सुरू आहेत. याद्वारे जानकी ऋषिकेशची लग्नाआधीची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना दाखवली जात आहे. लग्नानंतर होईलच प्रेम आणि नशीबवान या मालिका 4.1 रेटिंगसह चौथ्या स्थानावर आहे. तर झी मराठीच्या कमळी मालिकेने पहिल्यांदाच TRPच्या शर्यतीत टॉप 5 मध्ये एंट्री घेतली आहे. कमळी मालिकेची दिवसेंदिवस लोकप्रियता वाढत आहे. कमळी मालिका 9 वाजताची सॉल्ट लीडर ठरू शकते असा अंदाज नेटकऱ्यांकडून व्यक्त केला गेला आहे. तर सहाव्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे. तर सातव्या स्थानावर लक्ष्मी निवास आणि वीण दोघातली ही तुटेना मालिका आहे. आठव्या स्थानावर येड लागलं प्रेमाचं, नवव्या स्थानावर तारिणी ही मालिका आहे. तर दहाव्या स्थानावर देव माणूस ही मालिका आहे. तर यापैकी तुमची आवडती मालिका कोणती कमेंट करून नक्की कळवा.